नाताळ म्हणजे एक उत्साहपूर्ण सण. नाताळ हा ख्रिश्चन धर्मातील सर्वात मोठा आणि पवित्र सण आहे, जो दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस मानला जातो. नाताळ साजरा करण्याची परंपरा रोमन काळापासून सुरू झाली. येशू ख्रिस्ताचा जन्म इस्रायलमधील बेथलेहेम या गावात एका गोठ्यात झाला होता. त्यांचे आगमन म्हणजे जगासाठी शांती, प्रेम आणि उद्धार यांचे प्रतीक मानले जाते. ख्रिसमस ट्री. सणाच्या सजावटीत ख्रिसमस ट्रीला मोठे महत्त्व आहे. झाडावर तारे, रंगीत दिवे आणि भेटवस्तू लावून त्याला सजवले जाते. सांताक्लॉज हा मुलांना भेटवस्तू देणारा व्यक्ती मानला जातो. त्याला सेंट निकोलस या धर्मगुरूच्या रूपकातून प्रेरणा मिळाली आहे. चर्चमध्ये कॅरल्स म्हणजेच ख्रिसमस गाणी गायली जातात. यामध्ये येशूच्या जन्माचे वर्णन केले जाते. नाताळच्या निमित्ताने आप्तस्वकीयांना आणि गरजू लोकांना भेटवस्तू देणे ही परंपरा आहे. या दिवशी विशेष ख्रिसमस केक, वाईन आणि पारंपरिक ख्रिस्ती पदार्थ बनवले जातात. नाताळ म्हणजे प्रेम, दयाळूपणा आणि शांती यांचाच हा सण आहे. हा दिवस समाजातील गोरगरीब आणि गरजू लोकांना मदत करण्यासाठी प्रेरित करतो. येशू ख्रिस्तांनी दिलेला क्षमाशीलता आणि समानतेचा संदेश पुन्हा स्मरणात आणण्याचा हा दिवस. आधुनिक काळात नाताळ हा फक्त धार्मिक सण न राहता जगभरातील सांस्कृतिक सण बनला आहे. विविध देशांमध्ये तो त्यांच्या पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. उदाहरणार्थ, भारतात ख्रिसमस झाड, तारे आणि चर्चची सजावट केली जाते. अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर खरेदी आणि सेलिब्रेशन पाहायला मिळते. नाताळ हा सर्व धर्मीयांना एकत्र आणणारा सण आहे. तो बंधुत्वाचा आणि आनंदाचा सण म्हणून ओळखला जातो. नाताळ हा केवळ धार्मिक सण नसून तो मानवतेच्या एकतेचा आणि प्रेमाचा संदेश देणारा सण आहे. तो प्रत्येकाला दया, शांती आणि प्रेम पसरवण्याची प्रेरणा देतो.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.